मित्रांनो, मध हवा असेल तर मधाच्या पोळ्याला लाथ घालू नका. टीका असो, निंदा असो किंवा तक्रार, बऱ्याच लोकांना ती आवडत नाही. तुम्हाला कोणाबद्दल काही नकारार्थी बोलू वाटत असेलच तर थोडा वेळ जिभेवर ताबा असू द्या. वाटल्यास जीभ चावून धरा हवं तर. संभाषणात नकारार्थी उद्गार असेल तर ते लगेच तिथल्या तिथे तुमच्यावर सुद्धा उलट फिरू शकता आणि मग तुमच्याबद्दल काहीतरी वाईट ऐकावं लागतं आणि मूळ मुद्दा लांबच राहतो. मग माणसं हाताळण्यामागचं मोठं रहस्य म्हणजे दुसऱ्याबद्दल चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा आणि तेही खरं खरं. समोरच्या व्यक्तीबद्दल सकारात्मक गोष्टीचा विचार करा आणि जमेल तसं ह्या सकारात्मक मुद्द्यांना बोलण्यात आणा. ज्याला हे करता येईल त्याला सगळं जग असेल, ज्याला जमणार नाही तो एकटाच चालेल. दुसऱ्याला उपयोगी असणाऱ्या गोष्टी त्यांना दिल्या की त्यांचा तुमच्यावरील रस वाढतो. जॉब इंटरव्ह्यू असू द्या किंवा लग्नाचा, आपण आपण आपल्या चांगल्या गोष्टी सांगतो त्या ह्यासाठीच. हे केलं की सगळीकडेच तुमचं स्वागत होईल. त्यामुळे तुम्ही काय करायचं, समोरचा काय बोलतोय ते आवडीने ऐका आणि तुम्ही आवडीने ऐकत आहात हे त्यांना समजू द्या. त्यासाठी संभाषणात असे प्रश्न विचारा जेणेकरून त्यांना देखील विषय पुढे नेण्यात मजा येईल. कमी बोलक्या लोकांना हे थोडं अवघड जाईल कदाचित, पण तुम्ही ट्राय करायला हरकत नाही. माझ्या बाबतीत तर हे शुअर शॉट चालतंच. फर्स्ट इम्प्रेशन पाडण्याचा सगळ्यात सोपा मार्ग, तुम्हाला फक्त एक छोटंसं काम करायचं आहे, स्मित हास्य, बस काम झालंच म्हणून समजा. पण हे वाटतं तितकं सोपं नाही, कारण खोटं खोटं स्माईल करत असाल तर बघणाऱ्याला सुद्धा ते कळून येईल. तुम्ही खरोखर खुश आहात तर ही गोष्ट इतकी अवघड जाणार नाही. लोकांची नावं तुम्हाला लक्षात राहिली पाहिजेत. तुम्ही विश्वास ठेवा अगर नका ठेवू, कोणालाही स्वतःचं नाव सर्वात जास्त प्रिय असतं, मग ते तुम्ही कुठल्याही भाषेत घ्या. तुम्हाला त्रास कमी करून घ्यायचा असेल तर समोरचा काय बोलतोय ते फक्त लक्षपूर्वक ऐका. चांगला संवाद होण्यासाठी तुम्ही त्यात अमुक अमुक वाक्य बोललीच पाहिजेत असं काही नाही, आणि बोलण्यापेक्षा तरी ऐकणं नक्कीच सोपं आहे की. संभाषणात तुम्ही जे काही ऐकाल त्या मुद्द्यांना सम-, समोरच्या व्यक्तीला आवडत असणाऱ्या विषयाकडे घेऊन जा. त्यांना आवडतात त्या विषयाच्या आसपास संभाषण असेल तर ऐकणारा निर्धास्त राहतो. अविचाराने मध्ये स्वतःच्या छंदाचा उल्लेख करून विषय बदलण्याचा प्रयत्न करू नका. त्यांच्या आवडीबाहेरील विषयाबद्दल ते कदाचित नीट बोलू शकणार नाही आणि हे संभाषण मग त्यांना तितकंसं सुखकर वाटणार नाही. लोकांना तुम्ही पटकन कसे आवडू लागता? समोरच्या सोबत अस्सल बॉन्डिंग बनवायचं असेल तर त्यांना तुमच्या बोलण्यातून समजू द्या की ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
तुमच्या विचारांना सहमती कशी मिळवता येईल? तुम्ही युक्तिवाद जिंकू शकत नाही. कुठल्याही वादातून तुम्हाला काही मिळवायचं असेल तर मुळात वाद करणंच टाळा. तुम्हाला वादविवाद होण्याची चिन्ह दिसू लागली की हळूच तिथून निसटण्याचा प्रयत्न करा. तुम्ही ही गोष्ट करा. दुश्मन बनवण्याचा मस्त उपाय ते टाळता कसा येईल? दुसऱ्याचा राग अंगावर घेण्याचा सगळ्यात सोपा रस्ता म्हणजे त्याला बोलणं की तू चुकीचा आहेस, आ बैल मुझे मार अशा टाईपचा. आणि काही मूर्ख लोक असे असतात की ते मुद्दामून करतात. त्याऐवजी तुम्ही बोलू शकता की मला ते असं कधीच वाटलं नाही. चुकी केलीये तर ती कबूल करा. चुका लपवायला गेला तर तुम्ही समोरच्याला उद्धट वाटू लागता. त्यामुळे समोरच्याच्या मनात तुमच्याबद्दल नकारार्थी विचार येतात. चुका नैसर्गिक आहे, चुकतो तोच माणूस, पण चुका स्वीकारायला पाहिजेत. आणि काही बावळट बद्दिमाक लोक अशी असतात की त्या स्वतःच्या चुका स्वीकारत नाहीत आणि म्हणून त्यांना आणि त्यांच्या सोबतच्यांना आयुष्यभर पश्चाताप करण्याची वेळ येते. मधाचा एक थेंब. बऱ्याचदा आपल्याला अशा परिस्थितीला तोंड द्यावं लागतं ज्यात आपल्याला कोणाची तरी तक्रार करणं भाग असतं. बोलणं अधिक सोपं करण्यासाठी अशा वेळी तुम्ही संभाषणाची सुरुवात एखाद्या चांगल्या मुद्द्याने करा. उदाहरणार्थ, तुम्ही जेवणासाठी हॉटेलमध्ये गेला आहात, तिथली सर्व्हिस तुम्हाला आवडली नाही, तर तुम्हाला ज्या गोष्टी आवडत्या त्या सांगण्यापासून सुरुवात करा आणि मग तुम्हाला अडचणीच्या वाटणाऱ्या गोष्टी सांगा, ज्यामुळे हॉटेलची प्रतिष्ठा भविष्यात धोक्यात येऊ शकते. असंही होऊ शकतं की तुमच्या खऱ्याखुऱ्या प्रतिक्रियेमुळे तुम्हाला हॉटेल मालकाने डिस्काउंट कुपन दिले असतील. कोणत्याही गोष्टींना सुरक्षितरित्या हाताळताना, तक्रारींना सुरक्षितरित्या हाताळताना काय काळजी घ्यावी? कोणी तुमच्याकडे तक्रार घेऊन आला असेल तर त्याला मध्येच तोडून तुमचं बोलणं सुरू करू नका. त्यांच्या गरम डोक्याला थोडं शांत होऊ द्या, त्यांचे सगळे मुद्दे संपू द्या. असे प्रश्न विचारा ज्यामुळे ते अजून बोलतील. अशाने त्यांना पूर्णपणे व्यक्त होण्याची संधी मिळते, ज्याचा उपयोग तुम्हाला संभाषणाच्या शेवटी ती अडचण दूर करताना होते. पण काही कमी विचाराची लोक अशी असतात की ते मध्येच मध्ये मध्ये बोलतात आणि पूर्ण गोष्ट ऐकून घेत नाही आणि योग्य तो निर्णय घेण्यास समोरच्याला अडचण येते किंवा आपल्याला सुद्धा ते दूर करता येत नाही. सहाय्य कसं करावं? तुम्हाला जे सांगायचंय त्या शेवटच्या मुद्द्यापर्यंत त्यांना बोलता बोलता घेऊन जा. सर्व कल्पना त्यांच्या पुढे मांडा आणि शेवटी तुमचं ह्यावर काय मत आहे असं विचारून त्यांच्या मताला तुमच्या बोलण्यात व्यवस्थित मिक्स करा. शेवटी त्यांना असं वाटू लागेल की ही पूर्ण कल्पना त्यांचीच आहे आणि या कल्पनेसोबत त्यांना थोडं आपलेपण वाटेल. कामाच्या ठिकाणी अशा संवादाचा खूप फायदा होतो. पण काही कमी बुद्धीची लोक अशी असतात की त्यांना संवाद साधायचा कसा हेच कळत नाही आणि नंतर ते हात चोळत बसतात आणि पश्चाताप करत बसतात.
एक जादुई नुकसा जो काम करतोच करतो. समोरची व्यक्ती कशा प्रकारच्या वातावरणातून आली आहे हे माहीत नसेल तर त्याबद्दल थोडी माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा. स्वतःला त्यांच्या जागी बसवून विचार करा. ह्या व्यक्तीला अमुक अमुक परिस्थितीत कसं वाटेल याचा विचार करा. असं केल्यामुळे तुम्हाला त्यांच्याबद्दलच्या कधीच लक्षात न आलेल्या गोष्टी कळतील आणि कदाचित त्याचाच उपयोग तुम्हाला संभाषण पुढे नेण्यासाठी होईल. सगळ्यांना काय हवं आहे? शक्यता नाकारता येत नाही की तुम्ही पूर्णपणे विरोध कराल असा मुद्दा तुमच्या पुढे कोणीतरी कधीतरी घेऊन येईलच. अशा वेळी त्यांच्या मताला विरोध असला तरी निदान त्यांच्या विचारांना आणि भावनेला समर्थन द्या. तुमची मागणी योग्य आहे की अयोग्य हा मुद्दा पुढचा. तुम्ही ती कळकळीने केली तर ती पूर्ण होण्याची शक्यता जास्त. तुमचं वाक्य अशा साच्यात बसवा की ऐकणाऱ्याला तुमची मागणी चूक किंवा बरोबर च्या गणितापलीकडे जाऊन पूर्ण करू वाटेल. मित्रांनो, ऑर्डर सोडल्या तर ते कोणालाच आवडत नाही, मग ते जवळच असो किंवा दूरचं, घरचं असो किंवा बाहेरचं. एखाद्याला सूचना देताना मोठ्याने ओरडण्याऐवजी आलेल्या अडचणीबद्दल प्रश्न विचारा आणि पुढील संवादात त्यांना अडचणीवर काय उपाय निघू शकतो ह्या मुद्द्यांपर्यंत घेऊन जा. अडचणींवर उपाय शोधताना त्यांचा सुद्धा हार हातभार आहे अशी भावना त्यांच्या मनात येते आणि कामाला जोमाने सुरुवात होते. गोड बोललं तर सर्व काही होते, पण गोड बोलणं हे सुद्धा आपल्याला यायला पाहिजे. एखाद्याच्या गुणदोषांचे विश्लेषण तुम्ही के केले असेल तर त्यांना तोंड लपविण्यासाठी जागा सुद्धा आपणच करून द्यावी. ते त्यांच्या चुका सुधारू शकतात का हे पाहण्याची त्यांना संधी द्यावी. अडचण दूर करण्याऐवजी अडचण निर्माण करणाऱ्याला दूर करणं थोडं अमानवी वाटू शकतं. कोणी कामात छोटीशी का होईना सुधारणा दर्शवली तर त्याची प्रशंसा करा. लहानपणापासूनच कौतुक होत असेल तर त्या बाळाची वाढ पटापट होते म्हणतात ना, ते म्हणूनच. कुत्र्याला जरा चांगलं नाव द्या. तुम्ही लोकांपुढे एखाद्याची ओळख करून देत असता तेव्हा थोडी प्रशंसा करा. असे शब्द वापरा की ज्यामुळे त्यांना तुमच्या त्या शब्दांना खरं करण्याची इच्छा असेल आणि कमीत कमी ते शब्द खोटे ठरणार नाहीत ह्याची काळजी घ्या. लोकांपुढे त्यांच्याबद्दल वाईट बोलला तर ते तसेच वागणार, त्यामुळे कुत्र्याला सुद्धा थोडासा भाव द्यावा लागतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही दैनंदिन आयुष्यात जर फॉलो केल्या तर तुमचे आयुष्य खूप आनंददायी होईल आणि लोकांकडून त्रास तुम्हाला कमी होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लव्ह you जिंदगी असे टाईप करा. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात म्हणून तुमचे मनापासून धन्यवाद.